मनापासून स्वागत करते. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन असणार आहे. पटकन लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. सुंदर अशा काठपदराच्या साड्या, सुंदर अशी काठपदर साडी, ऑफर रेट प्रत्येक साडीवर तुम्हाला मिळणार आहे 20% डिस्काउंट. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, उपस्थिती वाढवा. पेज चॅनलवर आल्या आल्या सगळ्यात पहिले लाईक करायचं बहिणींनो. चॅनलवर आल्या आल्या सगळ्यात पहिले लाईक करायचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी लिंक शेअर करायची आहे. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी लिंक शेअर करायची आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी,
ती पोरगी झाली, पोरीच्या.
जे कोणी नवीन असतील आपल्या लाईव्हवर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन मी आज तुमच्यासाठी घेऊन आले. सगळं काठपदर, सुंदर अशी ऑफर, ऑफर रेटवर प्रत्येकाला 20% डिस्काउंट. सुंदर साड्या आहेत. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. आणि कलरही 101 आहेत बरं का. अतिशय सुंदर कलर बघा, किती सुंदर कलर आहे. सुंदर असा पॅरोट कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. अतिशय सुंदर असा पॅरोट कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. साडीची मिल प्राइस आहे 1165, ऑफर प्राइस आहे साडीची 865, सॉरी 860. आणि ही साडी तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाला.
साडीची प्राइस असणार आहे 860 रुपये. तुम्हाला 20% आपण लेस देणार आहोत.
ही साडी तुम्हाला मिळणार आहे 700 रुपयाला.
तुम्हाला साडी बसणार आहे फक्त 700 रुपीज, ओनली 700 रुपयामध्ये तुम्हाला साडी मिळणार आहे.
सुंदर असा आमसुली colour,
all India shipping free असणार आहे.
सुंदर असा आमसुली कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. सुंदर असा आमसुली कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. सुंदर असा राणी कलर, त्याला आले आहे ब्ल्यू कलरचे काठ. सुंदर असा राणी कलर, त्याला आले आहे ब्ल्यू कलरचे काठ. सगळ्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. मिल प्राइस आहे 1165, ऑफर रेट असणार आहे 860. आणि ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपयांमध्ये आदित्य पैठणी साडीमध्ये. अतिशय रिझनेबल रेटमध्ये आपण साड्या देत आहोत. कोणी आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. अतिशय सुंदर साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. लाईक करा, पेजवर आल्या आल्या लाईक करायचे बहिणींनो. सुंदर असं कलेक्शन असणार आहे बघा. सुंदर असा गाजरी कलर, त्याला सुद्धा रामा कलरचे सुंदरसे काठ आहे. सुंदर साडी आहे, काठ पदर आहे, सो साडी चापून बसणार आहे.
सुंदर असा ग्रीन कलर, त्याला ऑरेंज कलर, रेड कलरचे काठ. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपये. ऑफर प्राइस आहे 700 रुपये. ऑल इंडिया शिपिंग फ्री. यात असणार आहे 2, 8 कलर आहेत टोटल. यात 8 कलर असणार आहे यात सुंदर असे. करण सूर्यवंशी, कहाँ से हो आप? भोपाल से हो क्या? नहीं, हम संगमनेर से. संगमनेर में हमारा शॉप है. हम शिरडी के बाजू का गांव है हमारा, शिरडी के पास में रहते हैं. संगमनेर गांव है हमारा, वहाँ से हम साड़ियाँ सेल करते हैं. आपको अगर चाहिए तो हम आपको होम डिलीवरी देंगे इस साड़ी की. हम संगमनेर में रहते हैं. साड़ी की प्राइस है सिर्फ 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
महाराष्ट्र में अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट, संगमनेर तालुका.
सुंदर सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे पिंक कलरचे कलर.
नमस्ते करण भैया.
हम संगमनेर से है.
खूप असं अद्भुत कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. सुंदर असं कलेक्शन आपण पाहत आहात.
लाईक करायचं आहे, सगळ्यांनी लाईक करायचं आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भरपूर लोक बघता आहेत,
बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे 7588711410. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खूप लोक बघता आहेत. लाईक करायचं आहे, लाईक करा बहिणींनो. लाईक करायला कोणीही कंजूसी करू नका. सुंदर असा चॉकलेटी कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. साडीची प्राइस असणार आहे फक्त 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. बहिणींनी लाईक करायचं आहे, लाईक करायला कोणीही कंजूसी करायची नाही आहे. सुंदर कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. साड्या खूप सुंदर आहेत, अतिशय सुंदर, रिजनेबल रेट. सिर्फ साड़ी का रेट है सिर्फ 700 रुपये, all India shipping free. Reasonable rate में साड़ियाँ मिलने वाली है. आपको भोपाल में चाहिए तो हम कुरिअर कर सकते हैं. सुंदर असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. पटकन लाईव्हला जॉईंट व्हा, कोणीही लाईव्ह मिस करू नका. बघा साडीचा पदर किती सुंदर आहे. सुंदर असा जाणार आहे साडीला पल्लू. सुंदर असा साडीला जाणार आहे पल्लू. साडी खूप सुंदर आहे, वेअर केल्यानंतर चापून बसणारी आहे. साडी अतिशय सुंदर आणि सॉफ्ट आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर कलर आणि सुंदर कॉम्बिनेशन, वाव कलर, सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे सुंदर असे गोल्डन लाइनिंग. त्याच्यानंतर त्याच्यावर सुंदर असा बुट्टा आहे, ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे. नेसत्या बाजूला असणार आहे छोटा काठ, नेसत्या बाजूला असणार आहे छोटा काठ, खालच्या बाजूला येणार आहे मोठा काठ. अतिशय सुंदर अशी साडी आहे, फक्त 700 रुपयांमध्ये, all India shipping free.
Polo Information.
सुंदर दिसते. साडीला असणार आहे प्लेन, प्लेन सुंदर असं 1 मीटरचं जवळजवळ ब्लाऊज पीस आहे. साडीला असणार आहे प्लेन ब्लाऊज पीस. सुंदर असे काठ आले आहे ब्लाऊज पीसला, बघू शकता तुम्ही, सुंदर काठ आहे. प्लेन असं कॉन्ट्रास्टचं ब्लाऊज पीस आला आहे. नॉर्मल अशी नेसती बाजू प्लेन येणार आहे, नॉर्मल नेसती बाजू आहे. नंतर ऑल ओव्हर बुट्टी. तुम्ही काठ बघा बहिणींनो, किती सुंदर काठ आहे. साडी अंगाला चापून बसणारी आहे. फक्त 700 रुपयात ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अंगाला चापून बसणारी आहे. बघा सुंदर कलेक्शन, अतिशय सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. ऑल ओव्हर बुट्टा साडीला जाणार आहे, ऑल ओव्हर बुट्टा. सुंदर असा पल्लू साडीला जाणार आहे, सुंदर असा पल्लू. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. माझ्या एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. हे बघा सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर अशी साडी आहे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे. पोस्टरवर सेम पॅटर्न दिला आहे. सुंदर दिसणार आहे साडी. वेअर केल्यानंतर साडी एकच नंबर दिसणार आहे. फक्त आणि फक्त 700 रुपयात ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. बघा पोस्टरवर साडी सेम आहे, साडी सेम आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा ब्राऊन कलर, सगळ्यांचाच फेवरेट सुंदर असा ब्राऊन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. सुंदर असा ब्राऊन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. लाईक करायचंय बहिणींनो, लाईक करा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा ब्राऊन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. काठावर सुंदर असे मोर असणार आहे. सुंदर पिकॉक डिझाईन आहे काठाला.
सुंदर असा गाजरी कलर, अतिशय सुंदर असा गाजरी कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. स्क्रीनवर दिसत आहे, साडी स्क्रीनवर दिसते आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी जाणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपयात, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ब्ल्यू कलर, सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे सुंदर असे राणी कलरचे काठ. सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. फक्त 700 रुपयात, ऑल इंडिया शिपिंग फ्री. अतिशय रिझनेबल रेटमध्ये तुमच्यासाठी आज मी साड्या घेऊन आले आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. बुट्टा सुंदर असा कॉन्ट्रास्ट बुट्टा आहे. सुंदर असा वाईन कलर, राणी कलर, त्याला आले आहे स्काय ब्ल्यू कलरचे काठ. सुंदर असा राणी कलर बघा, सुंदर असा राणी कलर, त्याला आले आहे स्काय ब्ल्यू कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. फक्त 700 रुपयांमध्ये सुंदरशी साडी आहे. फक्त आणि फक्त 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन लाईक करायचंय बहिणींनो, भावांनो, लाईक करा. अतिशय सुंदर कलेक्शन आहे, बघू शकता. साडी खूप सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणार आहे. सेम कपडा, सेम पॅटर्न, फक्त डिझाईन वेगळी दाखवते. नेक्स्ट आहे सेम कपडा, सेम पॅटर्न, सेम प्राइस, फक्त डिझाईन वेगळी आहे. 700 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रामा कलर, त्याला सुंदर असा बुट्टा आला आहे. सुंदर असा रामा कलर, त्याला सुंदर असा बुट्टा आणि ऑल ओव्हर साडीला छान असे डॉट आहे, गोल्डन जरीचे डॉट, सुंदर असे गोल्डन जरीचे डॉट येणार आहे. साडी अतिशय सुंदर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. तो कॅमेरा थोडा असा खाली पाहिजे. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला आले आहे, हा बस बस बस. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा.
वा, असा ब्राऊन कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ. साडी फक्त जाणार आहे 700 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. सुंदर असा रामा पॅरोट ग्रीन कलर आणि त्याला आले आहे सुंदर असे रामा कलरचे काठ. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर आणि त्याला आले आहे सुंदर असे रामा कलरचे काठ. सुंदर असा राणी कलर आणि त्याला आले आहे सुंदर असे चिंतामणी कलरचे काठ. राणी कलर आणि चिंतामणी कलरचे काठ. सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट असणार आहे. सुंदर अशी काठांना असणार आहे फ्लॉवर प्रिंट. साडी अतिशय सुंदर आहे, चापून बसणार आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. 700 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे स्काय रामा कलरचे काठ. सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. सुंदर असा पिंक कलर, त्याला आले आहे चिंतामणी कलरचे काठ. सुंदर असा पिंक कलर, त्याला आले आहे चिंतामणी कलरचे काठ. साडी अतिशय सुंदर आहे, अंगावर चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं कलेक्शन आहे. वाव,
भावांनो बहिणींनो, उपस्थिती वाढवा. खूप अद्भुत असं कलेक्शन आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत.
सुंदर असा ग्रीन कलरचा पल्लू,
सुंदर असा ग्रीन कलर,
सुंदर असा ग्रीन कलरचा पल्लू.
यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत कलर, 8 कलर मिळणार आहेत. खूपच सुंदर असं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग करा. बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे 7588711410.
साडी सेम आधीचे जो कपडा आहे तोच आहे, सॉफ्ट कपडा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं.
ऑफर रेट असणार आहेत 860 रुपये, त्यावरही आपण 20% लेस देणार आहोत. साडीची प्राइस असणार आहे ओनली 700, फक्त 700 रुपये.
सुंदर असा
All India shipping free. Wow, काय सुंदर असा राणी कलर आलेला आहे. त्याच्यावर आले चिंतामणी कलरचे बुट्टा, त्याला आले चिंतामणी कलरचे काठ, बॉर्डर सारखा सेम पदर असणार आहे.
पटकन स्क्रीनशॉट घ्या. लाईक करायचं आहे बहिणींनो, भावांनो, लाईक करायचं आहे, बुकिंग करायची आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर, सॉरी चिंतामणी काठ आहे. सुंदर असा वाईन कलर, सुंदर असा वाईन कलर, त्याला आले आहे चिंतामणी कलरचे काठ.
वाईन कलरवर चिंतामणी कलरची बुट्टी आणि त्याला चिंतामणी कलरचे काठ असणार आहे. पदरही सेम काठासारखा असणार आहे.
पोस्टरवर दिली आहे साडी अगदी तशीच येणार आहे. साडी पोस्टरवर दिल्याप्रमाणेच येणार आहे.
ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. पेजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, स्क्रीनशॉट घ्या.
सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ.
बुकिंग नंबर पेजवर दिलेला आहे.
सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पैठणी कलर आणि त्याला आले आहेत चिंतामणी कलरचे काठ. सुंदर असा पैठणी कलर, त्याला आले आहे चिंतामणी कलरचे काठ. पोस्टरवर साडी दिसते सेम अगदी तशीच येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर दिलेला आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. साडीची प्राइस जाणार आहे 700 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे राणी कलरचे काठ. सुंदर असा रामा कलर आहे, त्याला राणी कलरचे काठ आहे. पोस्टरवर दिली साडी अगदी तशी सेम येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे रामा कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचे आहे. सुंदर असं कलेक्शन होतं हे. त्यात तुम्हाला मी जवळजवळ दोन्ही पॅटर्न मिळून भरपूर कलर होते. सुंदर रिझनेबल प्राइस होती, प्राइस अगदी कमी होती त्याची, खूप कमी प्राइसमध्ये सुंदर साड्या होत्या. आता यात दोनच कलर आहेत. ही जी मी साडी तुम्हाला दाखवते यात दोनच कलर आहे, पण साडी खूप सुंदर आहे. साडीची प्राइस आहे, मिल रेट आहे 1385, ऑफर रेट आहे 1175. ही साडी तुम्हाला 20% लेस मध्ये मिळणार आहे. सुंदर असा हळदी पिवळा कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचे काठ.
सुंदर असा आंबा कलर असणार आहे. आंबा कलरला बॉटल ग्रीन कलरचे काठ आलेले आहेत. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे 7588711410. नमस्कार रामेश्वरीताई पवार, खूप सुंदर कलेक्शन आहे असं त्या म्हणतायत. लाईक करा, पेज स्क्रीनशॉट घ्या, booking करा.
Thank you Rameshwari ताई.
Thank you Rameshwari ताई.
सुंदर असा हळदी येल्लो कलर, त्याला आले आहे सुंदर असे ग्रीन कलरचे काठ. साडीची प्राइस ही तुम्हाला जाणार आहे फक्त,
यामध्ये दोन कलर असणार आहेत, एक वाईन कलर, त्यावर असणार आहेत मोरपंखी कलरचे काठ, काठासारखाच पदर असणार आहे. सुंदर असं चेक्स बॉर्डर आलेला आहे.
ही साडी तुम्हाला मिळणार आहे 950 रुपयांमध्ये, 950 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ब्ल्यू कलर, त्याला सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, त्याला आले आहे चिंतामणी कलरचे काठ. साडीची प्राइस जाणार आहे ही तुम्हाला फक्त आणि फक्त 950 रुपयांमध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. नेसत्या बाजूला सुंदर असे बारीकसे काठ आहे. नेसत्या बाजूला सुंदर असे बारीकसे काठ आहे. खाली सुंदर अशी गोल्ड, किती सुंदर अशी ब्ल्यू काठ आणि त्याला सुंदर अशी चक्रीची डिझाईन आहे, चकलीची डिझाईन आहे, बघू शकता सुंदर अशी चकलीची डिझाईन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. वाव असा पल्लू साडीला जाणार आहे. वाव असा पल्लू बघा किती सुंदर पल्लू आहे साडीचा. ऑल ओव्हर चकलीची डिझाईन आहे पल्लूला पण आणि सुंदर असा ब्लाउज पीस साडीला जाणार आहे. सुंदर असं ब्लाउज पीस, सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाउज येणार आहे साडीला. अतिशय सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाउज. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. लाईक करायचं आहे बहिणींनो, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नेसती बाजू आहे नॉर्मल, नेसती बाजू नॉर्मल प्लेन आहे. नंतर ऑल ओव्हर चेक्स आणि काठाला जाणार आहे ऑल ओव्हर चकलीची डिझाईन. सुंदर आहे, दोनच कलर आहे. ही साडी तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे 950 रुपये, all India shipping free. All India shipping free असणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पल्लू साडीला जाणार आहे. सुंदर असा पल्लू, साडी अंगावर चापून बसणार आहे. वेअर केल्यानंतर एकच नंबर दिसणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. दोन कलर आहे, एक नेव्ही ब्ल्यू आहे आणि एक हळदी येल्लो आणि त्याला आले आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. फक्त 950 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे.
नेक्स्ट आहे सुंदर कलेक्शन, अतिशय सुंदर असं कलेक्शन नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते आहे. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा येल्लो कलर, मँगो येल्लो, सुंदर असा मँगो येल्लो कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा रामा कलर, अतिशय सुंदर असा रामा कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीची मिल प्राइस आहे 885, ऑफर प्राइस आहे 755. ही साडी तुम्हाला 20% ला लेस मिळणार आहे. ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 615 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. 615 रुपयात ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी खूप सुंदर आहे, पार्टी वेअर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या, तुम्ही लग्नाच्या फंक्शनला वगैरे वेअर करू शकता. बघा किती सुंदर असा पल्लू साडीला आला आहे, फ्लॉवरचा पल्लू, अतिशय सुंदर अशी फ्लॉवर आहे. ऑल ओव्हर साडीला येणार आहे, जरीचं काम आहे, सुंदर असे काठ आहे साडीला, दोन्ही साईडला सुंदर असं जरीचं काम आहे. बघू शकता तुम्ही ऑल ओव्हर डिझाईन. फक्त आणि फक्त 615 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलेला आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर साडी, सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस साडीला जाणार आहे, सुंदर असं ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्या. 3 कलर आहे, फक्त आणि फक्त 615 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा येल्लो कलर, सुंदर असा मँगो येल्लो कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. नेक्स्ट आपण साऊथ लुकमध्ये साडी बघणार आहोत. सुंदर अशी साडी आहे साऊथ लुकमध्ये. साडीची प्राइस आहे 925 रुपये, ऑफर प्राइस आहे 705 रुपये. ही साडी तुम्हाला जाणार आहे फक्त आणि फक्त 565 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. 565 रुपयांमध्ये तुम्हाला मिळणार आहे ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा चिक्कू कलर, त्याला आले आहे सुंदर असे ब्राऊन कलरचे काठ. सुंदर चिक्कू कलर, ब्राऊन कलरचे काठ. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 565, all India shipping free. Wow wow, सगळे लाईट कलर आणि सुंदर असं कॉम्बिनेशन, सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा गोल्डन कलर, त्याला आले आहे चॉकलेटी कलरचे काठ. वाव, सुंदर असा पर्पल कलर, सुंदर असा पर्पल कलर, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. फक्त आणि फक्त 565 रुपयांमध्ये ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. सुंदर असा ग्रे कलर, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. सुंदर असा ग्रे कलर, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे डार्क ग्रीन कलरचे काठ. सुंदर पॅरोट ग्रीन, त्याला आले आहे डार्क ग्रीन कलरचे काठ. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 565, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. सुंदर असा रामा कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. साडी खूप सुंदर आहे, वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसते. बघा किती सुंदर असा ब्लाऊज पल्लू साडीला आला आहे. सुंदर असा कॉन्ट्रास्ट पल्लू आणि सुंदर असा कॉन्ट्रास्ट प्लेन ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. सॉफ्ट साडी आहे. फक्त आणि फक्त 865 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. 865 रुपयांमध्ये all India shipping free. All over design साडीला असणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, सुंदर असा पॅरोट ग्रीन कलर, त्याला आले आहे डार्क ग्रीन कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिलाय. फक्त 565 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा ग्रे कलर, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या. ग्रे कलर, वाईन कलरचे काठ, 565, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. अर्चित, सुंदर असा स्काय ब्ल्यू कलर, त्याला आले आहे नेव्ही ब्ल्यू कलरचे काठ. फक्त 865, all India shipping free. Like करा, शेअर करा, कमेंट करा. सुंदर असा चिक्कू कलर, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. सुंदर असा पिंक लाईट, त्याला आले आहे वाईन कलरचे काठ. सुंदर असा गोल्डन, त्याला आले आहे ब्राऊन कलरचे काठ. सुंदर असा पिंक शेडमध्ये त्याला आले आहे ब्राऊन कलरचे काठ. तुमचा मौल्यवान वेळ तुम्ही आमच्या लाईव्हला दिल्याबद्दल धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी. शुभरात्री.